I A S होण्याची जिद्द इतकी होती की थेट बोगस प्रमाणपत्रांच्याच आधारे ते स्वप्न पूर्ण केलं. स्वप्न पूर्ण तर केलं, पण आता हेच I A S पद महाराष्ट्राच्या या अधिकाऱ्याची झोप उडवणार का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण थेट केंद्र सरकारने राज्याच्या मुख्य सचिवांना या अधिकाऱ्याच्या कागदपत्रांच्या चौकशीचे आदेश दिलेत. नाव आहे सचिन छगनलाल ओंबासे. एका वर्षाआधी बोगस प्रमाणपत्रांमुळे चर्चेत आलेली pooja khedkar तुम्हाला आठवत असेलच. या pooja khedkar नंतर आता महाराष्ट्रातील sachin ombase या I A S अधिकाऱ्याच्या कारनाम्यांची चर्चा सगळीकडे होतीये. सोलापूरच्या महानगरपालिकेचे आयुक्त, U P S C राखीव प्रवर्गातील सवलतींचा sachin ombase यांनी गैरफायदा घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. खरंच बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे ओंबासे I A S अधिकारी झाले का? परीक्षेचे चार अटेम्प्ट ओपन कॅटेगरीमध्ये दिले असताना पाचवा अटेम्प्ट ओबीसी नॉन क्रिमिलेअरमध्ये त्यांनी दिलाच कसा, तेही वडील प्राध्यापक असताना. sachin ombase यांनी स्वतः या सगळ्या प्रकरणावर काय प्रतिक्रिया दिली आहे? आत्ताच हे प्रकरण चर्चेत येण्यामागचं नेमकं कारण काय? sachin ombase यांची नेमकी हिस्ट्री काय सांगते, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. नॉन क्रिमिलेअर गटात मोडत नसतानाही मागासवर्ग प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेतल्याचा आरोप sachin ombase यांच्यावर आहे. केंद्र सरकारने या सगळ्या प्रकरणाची दखल घेतली असून department of personnel and training म्हणजेच डी ओ पी टीने महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना या संदर्भात पत्र पाठवलंय. हे पत्र तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पत्रात काय आहे ते सांगते, नंतर sachin ombase यांची सगळी हिस्ट्री समजून घेऊ. या पत्रात काय आहे तर डी ओ पी टीने ओंबासे यांचं जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र यांची पडताळणी करावी आणि त्याचा अहवाल पाठवावा अशा सूचना महाराष्ट्राच्या सचिवांना दिलेल्या आहेत. आपल्याकडे ओंबासे यांच्या फेक प्रमाणपत्राबद्दल तक्रार आली असून त्यांच्या प्रमाणपत्रांची योग्य ती चौकशी करण्याचे आदेशच थेट दिल्लीतून आलेत. त्यामुळे आता pooja khedkar नंतर sachin ombase गोत्यात येतात का हे पाहावं लागणार आहे. sachin ombase यांची थोडी हिस्ट्री आता समजून घेऊयात. सोलापूरच्या महानगरपालिकेचे आयुक्तपद सांभाळण्याआधी ओंबासे वर्ध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते. dharashivचे जिल्हाधिकारी म्हणूनही त्यांनी याआधी काम पाहिलंय. I A S पदापर्यंत ओंबासे कसे पोहोचले, परीक्षेचे जे जे अटेम्प्ट याआधी त्यांनी दिलेत त्यावर एक नजर टाकूयात, म्हणजे तुम्हाला हा सगळा घोळ लक्षात येईल. दोन हजार नऊ मध्ये sachin ombase यांनी पहिला अटेम्प्ट दिला, तोही खुल्या प्रवर्गातून. त्यामध्ये मात्र ते अयशस्वी झाले. त्यानंतर दुसरा अटेम्प्ट त्यांनी दोन हजार दहा मध्ये दिला, खुल्या प्रवर्गातून दिला. दोनशे अठ्ठावीसावा रँक आणि I R S सेवेमध्ये तेव्हा ते रुजू झाले. आता दोन हजार अकरा मध्ये त्यांनी तिसरा अटेम्प्ट दिला, तोही खुल्या प्रवर्गामध्ये, चारशे दहावा रँक त्यांना मिळाला, मात्र I A S पद त्यांना तेव्हा काही मिळालं नाही.
त्यानंतर दोन हजार तेरामध्ये चौथा अटेम्प्ट त्यांनी दिला, तोही खुल्या प्रवर्गातून. दोनशे पंधरावा रँक त्यांना मिळाला आणि I P S ते झाले. मात्र ओंबासे यांचं स्वप्न होतं I A S अधिकारी होण्याचं. पाचवा अटेम्प्ट ओंबासे यांनी दिला दोन हजार चौदा मध्ये, तोही ओबीसी प्रवर्गातून. एकशे चौसष्टावा रँक त्यांना मिळाला आणि I A S अधिकारी होण्याचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. आता इथे प्रश्न काय उपस्थित होतोय तर चार अटेम्प्ट खुल्या वर्गातून दिले असताना पाचवा अटेम्प्ट ओबीसी प्रवर्गातून त्यांनी दिलाच कसा? ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेताना त्या उमेदवाराचं नॉन क्रिमिलेअर गटात असणं आवश्यक आहे. नॉन क्रिमिलेअरसाठी सुद्धा त्या उमेदवारांच्या कुटुंबाचं उत्पन्न साडेचार लाखांच्या घरात असायला हवं अशी तेव्हा अट होती. Sachin Ombase नॉन क्रिमिलेअर गटात मोडत होते तर त्यांना परीक्षेच्या पाचव्या अटेम्प्ट वेळी ही गोष्ट का लक्षात आली? आता यात भरीस भर म्हणजे sachin ombase यांचे वडील छगनलाल ओंबासे हे रयत शिक्षण संस्थेच्या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते. त्यांचा पगार त्यावेळी लाखांच्या घरामध्ये होता. आता वर्षभराच्या पगाराचा तुम्हीच अंदाज लावा आणि नॉन क्रिमिलेअरसाठी ओंबासे पात्र ठरले कसे हे तुम्हीच ठरवा. sachin ombase यांचे कारनामे लक्षात घेता त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी dharashiv चे माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी केलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आता sachin ombase यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्याकडे असलेली कागदपत्र ही वैध आहेत आणि जी काही चौकशी असेल त्या चौकशीला मी सामोरे जाणार आहे आणि जी काही कागदपत्र असणार आहेत ती कागदपत्र मी दाखवायला तयार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणानंतर थेट केंद्र सरकारने या प्रकरणाची दखल घेतल्यामुळे sachin ombase यांच्यावर काय कारवाई होते हे पाहावं लागणार आहे. Pooja khedkarचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांना आठवत असेलच. Pooja khedkarचं हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर एक वर्षानंतर जर आपण बघितलं तर हे प्रकरण समोर आलेलं आहे. Pooja khedkarला बडतर्फ करण्यात आलेलं होतं तिच्या पदावरून, पण आता ओंबासे यांच्यावर काय कारवाई होते, त्यांनी या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली असली तरी त्यांच्या कागदपत्रांची जेव्हा चौकशी होईल तेव्हा नेमकं काय समोर येतं आणि जी काही प्रश्न या सगळ्या प्रकरणानंतर उपस्थित झालेले आहेत त्यांची उत्तरं पुढे जाऊन आपल्याला कशा प्रकारे मिळतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं, तुमची या सगळ्या प्रकरणावर काय मतं आहेत, हे सगळं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.